नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण याआधी इन्सर्ट टॅबमधला टेबल हा ऑप्शन पाहिला. आज मी इन्सर्ट टॅबचा पिक्चर या ऑप्शनबद्दल माहिती सांगणार आहे. आपण वर्ड लावल्यावर जे इन्सर्ट टॅब आहे त्यातला जो पिक्चर आहे या पिक्चरवर क्लिक करा. यामध्ये बरेच ऑप्शन्स येतात, त्यापैकी मी this device हे ऑप्शन निवडणार आहे. आणि आपल्याकडे जे पिक्चर्स आपण सेव्ह केलेले आहेत, जे फोटोज सेव्ह केलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. त्यासाठी हा जो बार आहे याला थोडा खाली, हा बार खाली घेऊ आणि यामध्ये जे फोटोज नावाचं फोल्डर मी बनवलेलं आहे त्यामध्ये मी काही हे फोटोज ठेवलेले आहेत. हे सगळे कॉपीराईट फ्री फोटोज आहेत. तर यापैकी मी हा फोटो जर मला घ्यायचा असेल तर या फोटोवर मी डबल क्लिक करेल. अशा पद्धतीने आपल्या पेजवर हा फोटो इन्सर्ट झालेला आहे आणि या सगळीकडं याला असे डॉट्स आहेत, ज्याचा अर्थ या डॉट्सवरून आपण त्या फोटोची साईज कमी किंवा जास्त करू शकता. त्या डॉटला जेव्हा आपला माऊस पॉइंटर आपण तिथं नेऊ तेव्हा असे दोन ॲरोज झाल्यावर आपलं लेफ्ट माऊस क्लिक बटन दाबून तुम्हाला जसं त्याला आकार द्यायचा असेल, छोटा मोठा करायचा असेल, तुम्ही त्याला करू शकता. तर अशा पद्धतीने आपण फोटो इन्सर्ट करून त्याची साईज छोटी केलेली आहे. या डॉट्ससोबतच वरती एक गोल ॲरो पण आपल्याला पाहायला मिळतो आहे, त्यावर क्लिक करून आपण त्याचं डायरेक्शनसुद्धा बदलू शकता. तुम्हाला ज्या डायरेक्शनमध्ये तो फोटो ठेवायचा आहे तुम्ही त्या फोटोचं डायरेक्शन ॲरोवर क्लिक करून माऊसला तसंच ओढा, ड्रॅग करा, क्लिक सोडा आणि तुमचं त्याचं रोटेशन चेंज होईल. मित्रांनो, या फोटोला जर मला या बाजूला सरकवायचं आहे राईट साईडला, तर हा फोटो सरकत नाही आहे, लॉक आहे. त्यासाठी चित्रावर क्लिक करा, पिक्चर फॉर्मॅटवर क्लिक करूयात. रॅप टेक्स्ट हे ऑप्शन आहे, या रॅप टेक्स्टवर क्लिक करून त्याला जर आपण टाईट केलं, एकदा टाईट झाल्यावर हा फोटो कुठेही आपण सरकवू शकता. ही ग्रीन लाईन येते, याचा अर्थ हा फोटो पेजच्या सेंटरवर आहे आणि ही वरची हिरवी लाईन आली आहे, याचा अर्थ की इथून वर तो जाऊ नये, मार्जिन आहे त्याच्या वर जर तुम्ही त्याला नेलं तर त्याची प्रिंटमध्ये येणार नाही. तसंच मी राईट साईडला सरकवत असताना राईट साईडच्या मार्जिनमध्ये जेव्हा तो दिसेल तेव्हा राईट साईडचा पण रेष आपल्याला पाहायला मिळेल. तरी पण जर आपण याला पुढं नेलं तर तेवढा भाग या फोटोचा आपल्या प्रिंटआउटमध्ये येणार नाही. त्यामुळे आपण शक्यतो या ग्रीन लाईन्सच्या मध्येच त्या फोटोला घ्यावं.
तर मित्रांनो, हे होतं फोटोला सरकवायचं कसं त्याबद्दल माहिती. त्यानंतर चित्रावर क्लिक केल्यावर या पिक्चर फॉर्मॅट या जर टॅब आला आहे, जसं मी टेबलबद्दल बोललो होतो, जर आपण टेबलमध्ये नाही आहोत तर आपल्याला टेबलचे ऑप्शन्स दिसत नाहीत. तसंच पिक्चर सिलेक्ट नसेल तर आपल्याला पिक्चरचा टॅबसुद्धा इथे पाहायला मिळत नाही. आपण जेव्हा चित्रावर क्लिक करतो तेव्हाच पिक्चर फॉर्मॅट नावाचा एक टॅब आपल्याला ॲक्टिवेट होतो. यामधून आपण पिक्चर स्टाईल्समध्ये काही स्टाईल्स दिलेल्या आहेत, त्या स्टाईलवर आपण जर क्लिक केली तर आपला पिक्चर त्या पद्धतीत पाहायला मिळेल. चित्रावर क्लिक करून तुम्ही त्याचे बॉर्डर्सचे कलर्स बदलू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे चित्र अजून चांगलं आकर्षित करता येईल. चित्रावर क्लिक करूयात. पिक्चर फॉर्मॅट, पिक्चर स्टाईलचा ॲरो, भरपूर स्टाईल्स आहेत, तुम्हाला जशी स्टाईल पाहिजे असेल त्यावर क्लिक करा. पिक्चर बॉर्डर्सचे कलर्स तुम्ही इथून चेंज करू शकता. तुम्हाला जशी बॉर्डर पाहिजे असेल त्या पिक्चरला त्या पद्धतीने तुम्ही ती बॉर्डर सेट करा. पिक्चर बॉर्डरनंतर पिक्चर इफेक्ट्समधून आपण बरेच काही इफेक्ट्स देऊ शकतो, जसं शॅडो इफेक्ट देता येईल. बघा इथे मागे जर मी शॅडोवर क्लिक केलं तर इथे या पिक्चरच्या मागे त्या पिक्चरची शॅडो आल्यासारखं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पिक्चर इफेक्ट्स, रिफ्लेक्शन, जसं पाण्यामध्ये आपल्याला त्याचं चित्र पाहायला मिळतं तसं चित्र, तसंच रिफ्लेक्शन, त्या चित्राचा प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळेल. जर शॅडोचा इफेक्ट नको असेल तर पुन्हा शॅडोवर जाऊन नो शॅडोवर क्लिक करा. रिफ्लेक्शन नको असेल तर रिफ्लेक्शनवर जाऊन नो रिफ्लेक्शनच्या बॉक्सवर क्लिक करू शकता. असेच भरपूर इफेक्ट्स आहेत, तुम्हाला जसा इफेक्ट द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता. काही 3D effects पण आहेत. 3D रोटेशनमधून आपण त्या चित्राला अगदी असं झोपवल्यासारखं करू शकता. पिक्चर इफेक्ट्समधून काही रेवलमध्ये आपण त्याला एका ताटासारखं, एका प्लेटसारखंसुद्धा हे चित्र आपण इथे करू शकता. अशा पद्धतीने या चित्राला बरेच इफेक्ट्स देऊ शकता. जर आपल्याला परत चित्र नॉर्मल करायचं असेल तर इथे रिसेट पिक्चर आहे. पिक्चर फॉर्मॅटमध्येच या रिसेट पिक्चरवर जर क्लिक केलं तर आपलं पिक्चर पहिल्यासारखंच सेट होईल. मित्रांनो, आपण या चित्राला क्रॉप पण करू शकतात. इथे साईजमध्ये क्रॉप आहे, क्रॉपच्या ॲरोवर क्लिक करा, क्रॉप टू शेप, आणि तुम्हाला जसा शेप पाहिजे असेल त्या शेपवर क्लिक करा. तुमचं चित्र त्या शेपमध्ये ॲडजस्ट होईल. तुम्ही त्याला बॉर्डर पण देऊ शकताल. बॉर्डरची साईज वाढवायची असेल तर इथून तुम्ही त्याचं वेट त्या बॉर्डरचं जसं पाहिजे असेल तेवढं क्लिक करा. एक छान चित्र तुम्हाला पाहायला मिळेल.
चित्रामध्ये जर काही लिहायचं असेल तर तुम्ही चित्राच्या बाजूला एक क्लिक करा, इन्सर्टवर क्लिक करा, इन्सर्टमधून शेप्स, टेक्स्ट बॉक्स इथे दाबून ओढून घ्या आणि तुम्हाला इथे जे पण काय टाईप करायचं असेल ते तुम्ही टाईप करू शकता. सध्याच मी उदाहरणासाठी फक्त फ्लावर टाईप करतो. तुम्ही अगदी एखादी कविता वगैरे सुद्धा तुम्ही इथे लिहू शकताल. आता मी फ्लावर टाईप केलं आहे आणि मला एवढंच पाहिजे आहे म्हणून मी या शेपला छोटं केलं आहे. बाजूला क्लिक करतो, एक पट्टी चिटकवल्यासारखं दिसतंय. मला मागचाच कलर पाहिजे तर मी परत या बॉक्सवर क्लिक करेल. शेप फॉर्मॅटमधून शेप फिलवर क्लिक करून नो फिल वापरेल. तर आता परत बाजूला क्लिक केल्यावर मागचा कलर तर आला आहे, पण ही जी बॉर्डर आली आहे त्या फ्लावरला ती बॉर्डर नको आहे, त्यासाठी पुन्हा मी फ्लावरवर क्लिक करेल. शेप फॉर्मॅटमधून जसं शेप फिल नो फिल केलं होतं तसंच शेप आउटलाईन नो आउटलाईन असं करून आता आपण त्याला चेंज थोडं चांगलं वाटतंय. या फॉन्टला आपण होम टॅबमध्ये जसं पाहिलं होतं कलर चेंज करू शकतो. तसंच त्याची साईज, त्याचा फॉन्ट आपण जसा काही पाहिजे असेल तसा फॉन्टही आपण त्याला देऊ शकता. त्याची साईज मोठी करू शकता. जे पण तुम्हाला बदल करायचे असतील असे बदल तुम्ही इथे करू शकताल. आता जर मी हे चित्र सरकवण्याचा प्रयत्न केला, थोडी साईड बदलायचा जर असेल, मी जर याला सरकवलं तर हे शब्द बाजूला राहतोय आणि फक्त चित्र सरकतंय. पण मला शब्द आणि चित्र दोन्ही सोबतच पाहिजे, त्यासाठी मी शब्दावर क्लिक करेल. शब्दाचा जो टेक्स्ट बॉक्स आहे त्याची बॉर्डर दिसल्यानंतर मी आपल्या कीबोर्डवरून कंट्रोल प्रेस करेल आणि चित्रावर पण एक क्लिक करेल. आता अशा पद्धतीने हे दोन्हीसुद्धा सिलेक्ट झालेले आहेत. पिक्चर फॉर्मॅटवर क्लिक करून इथे जो ग्रुप मेनू आहे, ग्रुप ऑब्जेक्ट्स यावर क्लिक करेल आणि यातून ग्रुप्स यावर क्लिक करेल. आता हे दोन्ही पण एकच ग्रुप झालेला आहे. अगदी आपण याला जिथे कुठे सरकवताल हे दोन्ही पण सोबत सरकतील. तर मित्रांनो, हा होता पिक्चरबद्दलचा एक शॉर्ट व्हिडिओ. अजूनही यामध्ये बरेच काही चेंजेस आपण करू शकतो, पण एवढेही सफिशियंट आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.